नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता काव्याने एक गुड न्यूज दिलेली असते. आता नंदिनी खुश होत जीवाला सगळ्यांच्या समोर म्हणते की आहो तुम्ही काका होणार आहात काका, काव्या प्रेग्नेंट आहे आणि पार्थ बाबा होणार आहे. तर आता हे ऐकल्यानंतर रम्याचा खूपच जळफळाट होतो आणि जीवाला तर मात्र खूप मोठा धक्का बसतो. कारण आता लगेच रम्या म्हणते की हे कसं शक्य आहे. तर आता सगळ्यांच्या समोर पार्थ विचारतो की का शक्य नाही आणि का होऊ शकत नाही, कारण काव्या आणि मी एकत्र आहोत, आमचं लग्न झालेलं आहे. काव्या पाहतच असते आणि जीवा तिच्याकडे पाहतच असतो. आता सगळ्यात सगळ्यांना आनंदाची ही बातमी ऐकून आनंद झालेला असतो. तर आता रम्या म्हणते की हे शक्यच नाही. पार्थ म्हणतो की का शक्य नाही, तर रम्या आता बोलून जाते कारण पार्थ आणि काव्या मात्र अजूनपर्यंत एकत्र आलेलेच नाही. त्यांचं जरीही लग्न झालेलं आहे तरी सुद्धा ते एकत्र नाहीत, कारण जीवा आणि काव्या हे दोघांचं प्रेम होतं. तेव्हा मात्र हे ऐकल्यानंतर आता सर्वांना एक प्रकारचा खूप मोठा धक्का बसतो. मात्र आता पुढील जीवा हे शब्द कुणीही ऐकलेलं नाही, म्हणून मात्र आता पार्थ हा जी ह्या रम्यावर खूपच भडकतो. आणि आता मात्र नंदिनी काव्या हे सगळेजण इतके खुश असतात, कारण आता का काव्या ही आई होणार आहे अशी गुड न्यूज सगळ्यांना तिने दिलेली असते आणि नंदिनीने सुद्धा. तेव्हा आता मित्रांनो ही गोष्ट खरी असेल का आणि आता मात्र पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.